नमस्कार मित्रांनो, मग मी भगवान धिरडे आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी आता घरून आलतो मित्रांनो, रानात जात असताना वाटामध्ये हे शेण आहे मित्रांनो, हे शेण पडलेलं होतं. तर ह्या जागेवर मित्रांनो ते शेणाची माती झाली. बघू शकता मित्रांनो माती कशी झाली, अगदी चहाच्या पत्तीसारखी बघू शकता हे. तर मित्रांनो शेतीमध्ये शेणाला खूप महत्त्व आहे मित्रांनो. ज्याच्यापाशी असेल तिने जास्तीत जास्त शेणाचा वापर करा आणि आपली भूमाता सशक्त बनवा, पैलवान बनवा मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, जुनी म्हण आहे मित्रांनो एक, की शेण पडलं की माती घेऊन उठतं. तर व्हिडिओ बनावा वाटला म्हटलं, हे बुडात शेण आहे मित्रांनो अजून. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू अशीच नवीन माहिती घेऊन.